लाईफचा न्यू चॅप्टर स्टार्ट होणार आहे, म्हणून हा केकवर नाव न्यू चॅप्टर.
ए सुग्या, तुला न- लग्नानंतर खायला भेटीन फक्त मॅग्या. सो हॅलो गाईज, तर आज जवळजवळ म्हणजे काही सांगू नका किती वाजले ते.
टाइम वाजले साडे अकरा.
टाइम झालाय साडे अकरा आणि आमचा आता कार्यक्रम चालू आहे. अं, म्हणजे चालू झाला नाही, आता होणार आहे. दिसतं ना?
रात्रीचे साडे अकरा.
हा, रात्रीचे साडे अकरा वाजले. तर अं, सगळा गोंधळ झाला आमच्या नवरीमुळे, तिला टाइम नव्हता त्याच्यामुळे नुसती धावती ना धावती नवरी. सो आता साडे अकरा वाजलेले आहेत आणि आमची गडबड चालू आहे, म्हणजे फुल काय बोलतात जोशमध्ये आहोत आम्ही सध्या तरी. आता बघू दोन तीन दिवसांनी कसं काय होतंय ते. सो अजून कार्यक्रम चालू नाही झालाय, थोड्या वेळाने चालू करूच.
बघूया काय धमाल करतोय, काय काय इंटरेस्टिंग पार्ट असणार आहे. सो कंटिन्यू राहा. ये.
Any any time full energy मधली नवरी. I think मला वाटतंय तिने आता जवळजवळ पंधरा दिवस झाले असतील घर घर म्हणून बघितला नसेल. म्हणजे घरात ती जवळजवळ चोवीस तासामधनं झोपायला फक्त असेल घरात सहा तास, बरोबर ना?
बाहेरच आहे, बाहेरच आहे, घरी नाही, झोपायलाच येते फक्त.
म्हणजे तिने पूर्ण अं, काय बोलतात जबाबदारी घेतली पूर्ण लग्नाची, अगदी कपड्यांपासून, अगदी छोट्या छोट्या अं, छोट्या छोट्या वस्तूंपासून अगदी तिने अं, काय बोलतात त्याला पर्सनली सगळा अं, लक्ष देऊन सगळं काय केलंय. Because of ती बोलते की लाईफमध्ये हा टाइम एकदाच येतो, त्याच्यामुळे तिने स्वतः पर्सनली सगळा जबाबदारी घेतलेली आहे प्रत्येक गोष्टीची. अगदी मंडपापासनं, अं, कपड्यांपासनं, कपड्यांना सुद्धा एनी टाइम ती स्वतः जाते, ज्वेलरी, मेकअप सगळं सगळं सगळं.
ज्वेलरी, मेकअप, या या या
सो हे बघा आलेले आहेत आमच्या
आल्या सगळ्या.
आतो सगळे नाही पी. सो एक एक लुक तुम्ही बघू शकता.
सोडला मला रे.
ही आमची सेक्स सेक्सी गर्ल,
Oh my God.
ही सेकंड कुठे second sexy sexy girl,
नाही, मी काढला नंतर बरं, राहू दे आता.
third, fourth,
चला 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 चला, लय आधीच लेट झालो.
आणि ही आमची हॉटी हॉटी गर्ल.
ब्राईड.
कुठे आतमध्ये आतमध्ये चाललेस अजून? आली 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 आली.
चला
भरपूर व्हिडिओ बनवायचे आहेत आपल्याला.
बघा बघा, खूप मजा करणार आहोत आम्ही. कंटिन्यू राहा. बघा कसं ब्लॉग होतोय आमचा.
अगदी आम्ही एकदम टल्ली पुल्ली होणार आहोत.
सो ऍक्च्युली आमचा ब्राईड टू बी होणार होता काल रात्री, पण कशाला इज्जत घालवायची आहे?
नका नका इज्जत घालू प्लीज. नो नको नको नका नका. कालचा केक वरती नवीन द्या झाला कालचा. नको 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 नको.
असू दे असू दे. तो सो आमचा काल रात्री होणार होता ब्राईड टू बी, तर काल रात्री आम्ही केक आणून ठेवलेला आणि तो खायला सुद्धा कोण नव्हता म्हणून तो तसंच फ्रीजमध्ये ठेवलेला. लहान पोरं पण सगळी बिझी होते खेळण्यामध्ये, सो फ्रीजमध्ये ठेवलेला.
आवरा सगळा घरून सगळा चुलीत घालवलाय.
चला, काय काय टाकावं? काय कामा
नाही, चांगला आहे,
तसा चांगलाच लागला ना, पण तो कालचा आहे म्हणून.
चांगला आहे.
पटकन कॅच करा आणि बोला नाही तिकडे फेका.
एकीने इथं उपयोग असा एकीने याची काम करा काहीतरी.
हा,
अजून एक दुसरी व्हिडिओ आहे ती ते इकडे. आधी इथे उभे राहून.
तुझ्यासाठी नाही.
काय गेलं?
आम्हाला इथनं कॅमेरा धरायला कोण नाहीये आणि आम्ही एवढ्या एवढ्याच आहेत, त्याच्यामुळे आम्ही इथे ठेवतो.
हाय गाईज, आमच्या छोट्याशा युवांकडे मी आता मोबाईल सोपवलाय.
गाय
काय
थोडूसा अँगल मस्तच आहे, एकदम क्यूट आहे, समजून घ्या सगळ्यांनी.
आमच्याकडे ना फॉरेन वरून माणसं आलेत, सो थोडस उच्चार जरा बदललेत आज, जरा फॉरेन
ओके,
या चला या चला या चला
वरून माणसं आलेत.
ए चला चला.
प्लीज. पुढं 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 पुढं.
आम्ही सगळे नाही, माझा काय आहे बोलतात. हे म्हणा.
कशी करू काय घेतो
अँड अजून एक, अं, प्रज्ञा, we miss you. प्रज्ञाला सगळे मिस करतायत ना.
बाबा मस्त परफेक्ट वाटतंय. शेवट नाही. असं नाही, बाबाला काय
हा आमचा छोटासा बेबी नवीन झालाय, अजून लग्न झाला नाही, पण आमचा बेबी लवकर आला.
काय ग? केक केक काय पार्टी केक.
असं कसं डायलॉग मारलास पटकन, तसंच पटकन सुचत नाही काय बोलायचं.
ग मम्मा. तू ये थ्री.
सो अजून काय आमच्या रील्स संपलेल्या नाहीत अजून.
अजून गेलेला नाही.
I think अजून ब्राईड टू बी केलेला नाहीये आणि रील्स I think तीन झाले असतील, बरोबर?
आणि पटकन झाल्या हा, पटापट.
पटकन झाल्या.
अजून काय आम्ही अजून ब्राईड टू बी केलेला नाही. जस्ट आमचं रील्सच चालू होतं आणि पटापट आता चौथी रील चालू आहे.
कोण कोण भारी आहे?
दोन ब्राईड टू बी सगळ्या वहिनीचा ताईचा.
कोण भारी आहे? हा.
सगळं
दोन सेकंड असतंय.
हा,
मोबाईल
थ्री टू वन लगेच दोन सेकंड थांबा.
तुला ब्लॉग पाहिजे तर मोबाईल ठेव.
थ्री टू वन.
Excuse me.
बाजूला व्हा. बघ.
नाश्ता संपला मला.
असं तर परत
असं नाही कोण श्वास पण नाही झाला.
ये जाऊ. तिथे तीन तीन चार सेकंद ठेवायचं, दोन सेकंद नाही.
हा?
हा, मला दिसणार नाही.
तुम्हाला जरा जास्त सरकार लागेल.
Three two one.
Excuse me. Okay. इकडे आपण डायरेक्ट थोडं वेळ झाले
It's okay.
अजून आपल्या
अरे भारी उलट.
तुम्ही जास्त दिसता हो.
झाला.
झाला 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 आता
चला, फायनली रील्स कम्प्लीट झालेल्या आहेत. आता आम्ही केक कटिंग करतोय.
सो माझ्या ब्लॉग मध्ये मीच बोलले तेच असणार.
Same.
Same here.
दाखव दाखव.
Now new chapter begin.
मी बाजूला न्यू चॅप्टर केकचा फोटो काढा, पटकन दाखव.
Chapter कोण आहे नक्की? चॅप्टर गेला वाटत. जस्ट मिनिट चॅप्टरचा फोन आलेला. जस्ट मिनिट चॅप्टरचा फोन आलेला. बाहेर गेले दोन्ही पण चॅप्टर.
लाईफचा न्यू चॅप्टर, लाईफ लाईफचा न्यू चॅप्टर स्टार्ट होणार आहे, म्हणून हा केकवर नाव न्यू चॅप्टर बिगिनिंग.
टाकलं मी.
ओके.
माहेरचा झाला, आता सासरचा न्यू चॅप्टर सुरू होईल.
पण आमच्या पोरीला काय येत नाही, फक्त मॅगी बनवता येते. टू मिनिट मिनिट
<laughs>
माझा ब्लॉग चालू आहे.
चालू
हे मी असेल मध्ये बहुतेक.
हा, नाच नाच बघते.
मला नाचत आहे.
हे नको, दाखवू नका, थांबा थांबा.
डान्स डान्स आलाच पाहिजे.
नाही नाही, उद्या उद्या घ्या ब्लॉग तुम्ही, आज नको. हा, बरोबर आहे.
शिट यार. हा, बरोबर आहे. ओके ओके ओके. सुग्या सुग्या
या.
सुग्या, ए सुग्या, तुला न- लग्नानंतर खायला भेटतीन फक्त मॅग्या.
उखाणा मस्त घेवालाय.
एक नंबर. स्पेशल खाना तोच आता तुम्ही बोलले असो घ्या.
हा, आता तू घे. सुग्या रे सुग्या.
खायला लागतील तुला दोन मॅग्या. मॅग्या.
Of the beginning.
परत एकदा बोला.
Congratulations and celebration.
Congratulations and celebration. Wish you a new chapter.
Wish you a new chapter. Wish you the happy Wish you the happy new chapter of beginning.
हा, wish you the happy new of of beginning करा,
Of
Wish you the
नको, हा बसत
Of beginning.
happy new chapter.
परत एकदा बोला.
Wish you the happy new chapter.
Begin ना? Begin. Begin.
Beginning.
Beginning. Beginning.
Wish you the wish congratulation
Two three start.
Congratulations and celebration.
and celebration. Wish you the happy new chapter of beginning.
Wish you a happy new chapter of beginning.
नाही, आता गाणी पण टाकू शकतो ना आपण.
मस्त आहे केक.
मस्त आहे, आवडला खा बाबा का.
सो कालचा केक काय पण थांबला नाहीये हा.
कालचा केक आहे पण टेस्ट एक नंबर. हम्म, दबली ग दबली.
Okay. Pineapple flavour.
खाल्लं.
हे फॅन करा, फॅन करा.
खा. मस्त आहे, खरंच मस्त आहे.
हम्म.
साडे अकरा.
सो एक तास फक्त रील्स काढण्यातच गेला आणि नंतर फायनली साडेबारा वाजता आमचं सेलिब्रेशन कम्प्लीट झालेलं आहे. सो कंटिन्यू करा.
तेच तेच
तो आता आम्ही केक खातो.
सेम इयर हा, इयर.
सेम इयर. वन जवळ जवळ.
फक्त चेअर्सच ना?
चेअर्स करून केक खा.
हा हा. One two three start.
ओके ओके, जाम झाला.
Two three.
Okay. ए, भारी भारी. बघू कसं आलाय.
नाही नाही, परत घे, परत घे.
परत घ्या, जाम जाडी झाली.
जाडी नाही झालीस, तुला उचलता येईल.
One two three.
केस सोड माझं.
हे आमच्या घरातला आयटम आहे, आयटम.
अशी अशी उभी उचला, उभी उभी उचला.
एक मिनिट.
हा, थांबा. One one two three.
के- केस केस सोड, केस सोड काय माझा. थांब थांब थांब. थांब बाबू, थांब.
अशी येऊ का मी?
हा.
हा?
नको, मी तुला प्रपोज करते.
मग हा.
ओके.
ओके.
ओके. ही पण वाटून घ्या.
या.
जाऊ नको. जा जा, कटाळा
जा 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 आता.
<laughs>
आज प्राप्ती दमले आणि हिच्यात एनर्जी आली भलती.
हा हा हा.
वन टू थ्री बोल.
वन काय करतो? थ्री.
या काय?
असंच होता. एक एकदा प्रॅक्टिस करू मस्त.
प्रॅक्टिसला जायचं. सो आता माझा ब्लॉग मी इथेच एंड करत आहे.
एक तास तरी प्रॅक्टिस केली तर
आमचा अं, म्हणजे खूपच एन्जॉय केला आम्ही, खूप जास्त. अं, तर जवळजवळ साडेबारा वाजून गेले. सो इथेच एंड करते.
माझा फर्स्ट इयर नाही, एवढ्या याच्या याच्यामध्ये मी पहिली आता आली ते फेअरवेल झाला ते पहिले काय काय तू नाही येते
माझं जे व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त प्रेम करा. आणि माझी व्हिडिओ पाहण्यासाठी इतका तुमचा अनमोल वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
काहीच नाही. हा.
माझी सगळ्या.